भाजपचे भाडोत्री लोक ज्याप्रमाणे विरोधी पक्षातील नेत्यांबद्दल जी भाषा वापरत आहेत त्यांचा करेक्ट कार्यक्रम फडणवीस करणार आहेत का? नारायण राणे कुठल्या भाषेत बोलतात पण साधे कार्यकर्ते काही बोलताना चुकले तर त्यांच्यावर लगेच गुन्हे देखील दाखल केले जातात, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्राची परंपरा आहे, लिमिटच्या बाहेर गेलं की करेक्ट कार्यक्रम कोणाचा होतो हे जसं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात तसंही जनतासुद्धा लिमिटच्या बाहेर गेलेल्या लोकांचा करेक्ट कार्यक्रम 2024च्या निवडणुकीत करणार आहे. या राज्यात सगळ्याच गोष्टी लिमिटच्या बाहेर गेलेल्या आहेत. तुम्हीच एखाद्याला उभं करायचं आणि तुम्हीच मग लिमिटच्या बाहेर गेल्यावर करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा करायची. पण आम्हाला या सगळ्या विषयात आता पडायचं नाही आहे. महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे. महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडता कामा नये. पुरोगामी महाराष्ट्राला कोणते गालबोट लागू नये. पण महाराष्ट्राची जी भाषा बिघडलेली आहे याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची सूत्र हाती घेतल्यावर या राज्याची भाषा आणि संस्कृती ही पूर्णपणे बिघडायला सुरुवात झाली. जी भाषा जरांगे पाटील यांनी गृहमंत्र्यांबाबत वापरली त्याचं कोणी समर्थन करणार नाही, पण भारतीय जनता पक्षाचे काही भाडोत्री लोक ज्या प्रकारची भाषा या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांविषयी वापरतात त्या भाषेचं समर्थन फडणवीस आणि एक करेक्ट कार्यक्रमवाले करणार आहेत का? त्यांचे लोक ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रात वापरतात. आज मराठी भाषा दिवस आहे, आज मराठी भाषा दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या लोकांना मराठी भाषेचे, संस्कृतीचे आणि संस्काराचे धडे दिले तर बरं होईल, म्हणजे महाराष्ट्रात शांतता नांदेल. तुम्ही हवी ती भाषा वापरायची हा, आणि तुमच्यावरती जर कोणी अशा प्रकारे भाषा वापरली की मग तुम्हाला ती टोचते. नारायण तातू राणे हे कोणत्या प्रकारची भाषा वापरतात, त्यांची पोरं ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात आपण ऐकत असाल, आम्ही ऐकत नाही, लोक सांगतात आम्हाला. भारतीय जनता पक्षाचे आणि शिंदे गँगचे काही लोक ही कोणत्या प्रकारची भाषा वापरतात. आज मराठी भाषा दिनानिमित्त त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे भाषेसंदर्भात.
सरकारच्या लोकांनी, त्यांनी आत्मचिंतन केलं की आपोआप मराठी भाषा शुद्ध होईल, प्रखर होईल. टीका आम्ही करतो, प्रखर भाषा आम्ही वापरतो, पण आम्ही कधी कोणावरती व्यक्तिगत टीका टिप्पण्या केल्या नाहीत. राजकीय टीका आम्ही करतो, भूमिकांवर टीका करतो. नरेंद्र मोदींवर सुद्धा प्रधानमंत्री म्हणून भूमिकांवर टीका केली असेल, व्यक्तिगत टीका आम्ही कधी केली नाही आणि त्या टीकेचं आम्ही कधी समर्थन केलं नाही.
या
शेलारांनी आता
मनोज जरांगे पाटील ने
वक्तव्यानंतर जरांगे पाटील
म्हटलंय.
अपना उपोषण वापस ले लिया है, उपोषण वापस ले.
यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाले आहेत.
मराठी होऊ द्या.
या वक्तव्यानंतर जरांगे पाटील यांच्यावर बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहे रास्ता रोको केल्यासंदर्भात.
हे राज्य कायद्याचं आहे. सरकारला वाटत असेल की एखाद्या नेत्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था याचं उल्लंघन होत आहे तर सरकारला अधिकार आहे. पण ही वेळ महाराष्ट्रावर का आणि कोणी आणली याची चौकशी केली पाहिजे. ही वेळ का आणि कोणी आणली? आजही मराठा समाजाला असं का वाटतं की त्यांची फसगत झालेली आहे, त्यांना फसवलं गेलेलं आहे, त्यांच्या बाबतीमध्ये चिटिंग झालेलं आहे, हे जर मराठा समाजाला वाटत असेल आणि त्यातून हा उद्रेक सुरू असेल तर ठीक आहे, गुन्हे वगैरे दाखल होतात आंदोलनामध्ये.